नमस्कार. Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. आजचा आपला विषय आहे भागवत कथा.
बरोबर. आणि आपल्याकडे यावर आधारित काही लेख आहेत, काही पारंपरिक भाष्य आहेत, काही नोट्स पण आहेत. आपण या सगळ्या साहित्याचा अभ्यास करून भागवत कथेचं सार समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
होय, कारण हा विषय ना वरवर पाहिला तर कदाचित फक्त कथांचा संग्रह वाटेल. पण या साहित्यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की याकडे केवळ गोष्टी म्हणून नाही बघितलं जात, तर देवाचे जिवंत शब्द म्हणून पाहिलं जातं. आणि असं म्हणतात की ही कथा ऐकणाऱ्याच्या चेतनेवर थेट परिणाम करते.
बरोबर. तर आज आपलं उद्दिष्ट हेच आहे की या सगळ्या संदर्भांमधून भागवत कथेचं नेमकं स्वरूप काय आहे, तिचं महत्त्व काय आणि ती ऐकण्यामागची प्रक्रिया काय आहे, हे जरा उलगडून पाहूया.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न हाच की या साहित्याच्या आधारे भागवत कथा म्हणजे नक्की काय?
तर मूलभूतपणे ही आपल्या सनातन धर्मातली जी 18 प्रमुख पुराणं आहेत, त्यातलं एक आहे श्रीमद भागवतम, किंवा आपण त्याला भागवत पुराण म्हणतो. त्या पुराणाचा आशयाचं हे मौखिक कथन आहे. पण साहित्यात वारंवार हा मुद्दा येतो की हा केवळ ग्रंथ नाहीये, तर साक्षात भगवान श्रीकृष्णाचं वाङ्मयीन रूप आहे, म्हणजे शब्दांमधलं रूप. एक संदर्भ तर श्रीमद भागवतम मधलाच आहे, जो म्हणतो की हे भागवत पुराण सूर्यासारखं तेजस्वी आहे.
अरे वा.
आणि कलयुगाच्या अंधारामुळे ज्यांची दृष्टी गेली आहे त्यांना या पुराणातून प्रकाश मिळेल.
म्हणजे हे केवळ माहिती नाही, तर एक प्रकारचा अनुभव आहे, एक ऊर्जा आहे म्हणायचं.
अगदी, ऊर्जेचं वहन.
या साहित्यातून या कथेच्या उगमाबद्दल काय समजतं? कोणी रचली ही कथा आणि का?
याचं श्रेय अर्थातच महर्षी वेदव्यास यांना दिलं जातं.
हो, बरोबर.
त्यांनीच वेद, महाभारत आणि इतर पुराणांचंही संकलन केलं आहे.
हो, बरोबर.
पण एक रंजक गोष्ट काही भाष्यांमध्ये अशी येते की व्यास स्वतः हे लिहून सुद्धा पूर्ण समाधानी नव्हते.
अच्छा, एवढं सगळं लिहूनही?
हो, त्यांना काहीतरी अपूर्ण वाटत होतं. मग असं म्हणतात की नारद मुनींनी त्यांना प्रेरणा दिली की तुम्ही केवळ भगवान श्रीकृष्णाच्या लीलांवर आधारित ग्रंथ लिहा. आणि मग त्यांनी भागवत पुराणाची रचना केली.
आणि मग हे लोकांपर्यंत पोहोचलं कसं? इथे राजा परीक्षिताची कथा येते नाही का? अनेक ठिकाणी त्याचा उल्लेख आहे.
अगदी बरोबर. ती कथा म्हणजे भागवत कथेचा प्रसार कसा झाला आणि तिचा परिणाम किती लगेच दिसतो याचा एक महत्वाचा पुरावाच आहे. व्यासांचे पुत्र श्री शुकदेव गोस्वामी यांनी गंगेच्या काठावर राजा परीक्षिताला ही कथा ऐकवली, कारण परीक्षिताला एका ऋषीचा शाप होता की 7 दिवसात त्याचा मृत्यू होणार होता.
ही परिस्थितीच खूप नाट्यमयी आहे. म्हणजे मृत्यू समोर असताना कथा ऐकणं, काय संदर्भ आहे याचा?
संदर्भ असा दिला जातो की राजा परीक्षित घाबरला नाही. त्याने राज्य सोडलं आणि तो मृत्यूला सामोरं जायला तयार झाला.
बापरे.
आणि त्याने तिथे जमलेल्या ऋषींना एक अगदी मूलभूत प्रश्न विचारला, ज्या माणसाचा मृत्यू इतका जवळ आला आहे त्याचं सगळ्यात महत्वाचं कर्तव्य काय असावं?
आणि इथेच कथेचं महत्त्व येतं.
अगदी, इथेच भागवत कथेचं प्रयोजन स्पष्ट होतं.
आणि शुकदेवांनी काय उत्तर दिलं यावर?
शुकदेव गोस्वामींनी उत्तर दिलं की भगवंताचं नाव, रूप, गुण आणि लीला यांचं श्रवण, कीर्तन आणि स्मरण करणं. आणि मग त्यांनी सलग 7 दिवस राजा परीक्षिताला भागवत कथा ऐकवली. आणि असं म्हणतात की त्या 7 दिवसांच्या श्रवणानंतर राजाला मृत्यूची भीती जुरली नाही, तो मुक्त झाला.
केवळ 7 दिवसांत?
हो. त्यामुळे ही कथा म्हणजे फक्त भूतकाळातली घटना नाही, तर आजही ती ऐकणाऱ्याला मृत्यूच्या भीतीतून आणि जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त करू शकते, असा विश्वास या साहित्यात दिसतो.
या कथेची व्याप्ती पण खूप मोठी दिसते. 12 स्कंध, 335 अध्याय, 18,000पेक्षा जास्त श्लोक. ही रचना कशी आहे? म्हणजे फक्त कथा आहेत की काही विशिष्ट पद्धती आहे मांडणीची?
नाही, हे केवळ तथ्यांचं संकलन नक्कीच नाही. ही एक अत्यंत विचारपूर्वक केलेली रचना आहे, एका आध्यात्मिक प्रवासासारखी. यात 12 स्कंध आहेत, ज्यांना इंग्रजीत कॅन्टोज म्हणतात, आणि प्रत्येक स्कंध एका विशिष्ट टप्प्याचं किंवा विषयाचं प्रतिनिधित्व करतो. काही ठिकाणी तर या 12 स्कंधांना श्रीकृष्णाचा शरीराचे वेगवेगळे अवयव मानलं जातं.
अरे वा, हे खूपच रंजक आहे. काही उदाहरणं देऊ शकाल का? म्हणजे कशा प्रकारचे विषय आहेत या स्कंधांमध्ये?
हो, नक्कीच. उदाहरणार्थ तिसरा स्कंध घेतला तर त्यात कपिल मुनींनी त्यांची आई देवहूतीला सृष्टी कशी निर्माण झाली, प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय आणि सांख्यदर्शनाचं जे गूढ ज्ञान आहे ते सांगितलं आहे.
म्हणजे तत्वज्ञान आहे यात.
हो, खोल तत्वज्ञान. मग सातवा स्कंध घेतला तर त्यात भक्त प्रल्हाद आणि त्याचा असुरपिता हिरण्यकश्यपू यांची प्रसिद्ध कथा आहे.
हो हो
ही कथा फक्त चांगल्याचा वाईटावर विजय नाही दाखवत, तर ईश्वर सगळीकडे कसा आहे आणि भक्तीमध्ये किती ताकद आहे हे दाखवते. इथेच नृसिंह अवताराचं वर्णन येतं.
आणि 10वा स्कंध, म्हणजे त्याचा उल्लेख तर वारंवार येतो, तो खूप महत्वाचा मानला जातो नाही का?
अगदी. 10वा स्कंध हा तर भागवताचं हृदय मानला जातो.
हृदय?
हो, कारण यात भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला, व्रजलीला, गोपींबरोबरची रासलीला आणि मथुरेत त्यांनी केलेली कामं यांचं अगदी सविस्तर वर्णन आहे. काही जाणकार असंही मानतात की पहिले 9 स्कंध हे श्रोत्याला किंवा साधकाला 10व्या स्कंधातला जो भक्तिरस आहे तो अनुभवण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी तयार करतात.
म्हणजे एक प्रकारची तयारी आहे.
हो, तयारी महत्वाची आहे, कारण या लीला फक्त वरवरच्या घटना नाहीत, त्यात खूप खोल आध्यात्मिक अर्थ दडलेले आहेत.
म्हणजे ही रचना एका क्रमिक आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली आहे, हळूहळू पुढे नेणारी.
शेवटचे दोन स्कंध काय सांगतात?
11वा स्कंध पण खूप महत्वाचा आहे. त्यात उद्धव गीता आहे.
उद्धव गीता.
हो. जशी भगवद्गीता अर्जुनाला सांगितली, तशी उद्धव गीता श्रीकृष्णाने त्यांचा परमभक्त आणि मित्र उद्धवाला सांगितली. या ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांचा सुंदर समन्वय आहे. हा श्रीकृष्णाचा अंतिम उपदेश मानला जातो.
आणि 12वा?
आणि 12वा स्कंध कलियुगाचं वर्णन करतो, पुढे काय होणार आहे ते सांगतो आणि शेवटी पुन्हा एकदा भागवत कथेचं महात्म्य सांगून मुक्तीचा मार्ग स्पष्ट करतो. म्हणजे ही रचना अगदी परिपूर्ण आहे. सृष्टीच्या उत्पत्तीपासून ते अंतिम मुक्तीपर्यंतचा सगळा प्रवास यात येतो.
हे सगळं पाहता इतक्या मोठ्या आणि विस्तृत कथेचा मुख्य उद्देश काय आहे असं या साहित्यातून दिसतं? केवळ ज्ञान देणं किंवा मनोरंजन करणं, की आणखी काहीतरी खोल आहे यात?
मुख्य उद्देश नक्कीच केवळ बौद्धिक ज्ञान किंवा मनोरंजन नाहीये, हे तर अगदी स्पष्ट आहे. भागवत कथेचा मुख्य उद्देश आहे एक चित्तशुद्धी, म्हणजे मनाची शुद्धता. जातो ना?
यावर काय म्हटलंय?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. भागवत कथा कर्म जाळते म्हणजे अशी काही जादू नाहीये. ती एक आंतरिक बदल घडवते. एका ठिकाणी म्हटलंय की श्रीमद भागवतम ऐकल्याने अत्यंत पापी व्यक्तीसुद्धा शुद्ध होते आणि तिचं हृदय भगवंताचं सिंहासन बनतं.
अरे वा!
हे होतं कसं? तर कथा ऐकताना व्यक्तीची चेतना, तिची जाणीव एका उच्च स्तरावर जाते. त्यामुळे काय होतं? पहिलं, भक्ती जागृत होते. दुसरं, कर्मांचे जे नकारात्मक ठसे म्हणजे सवयी, विचार, भावनांचे पॅटर्न्स आहेत, ते हळूहळू पुसले जातात किंवा त्यांची पकड ढिली होते, कारण व्यक्तीची वृत्ती बदलते.
म्हणजे दृष्टिकोन बदलतो.
अगदी. तिसरं, भौतिक जगाबद्दलची जी आसक्ती असते, अटॅचमेंट, ती कमी होते. चौथं, या ज्ञान म्हणजे बुद्धी आणि भावना म्हणजे भक्ती यांचा खूप सुंदर मिलाप होतो. आणि पाचवं, हे सगळं मिळून व्यक्तीला मोक्षासाठी म्हणजे अंतिम मुक्तीसाठी तयार करतं. ही एक प्रकारची मानसिक आणि आध्यात्मिक पुनर्रचनाच आहे.
हे सगळं ऐकण्यासाठी मग कथा सांगणाऱ्याची भूमिका किती महत्वाची आहे? काही संदर्भ कथावाचकावर म्हणजे कथावाचकवर भर देतात असं दिसतंय. कोणीही कथा सांगितली तर चालतं का?
नाही, कथावाचकाची भूमिका अत्यंत म्हणजे अत्यंत महत्वाची मानली गेली आहे. तो फक्त एक सादरकर्ता किंवा परफॉर्मर नाहीये.
मग?
तो एक माध्यम आहे, एक चॅनल आहे. शुकदेव गोस्वामींची जी परंपरा आहे त्यातला एक दुवा आहे. जेव्हा कथावाचक शुद्ध अंतकरणाने म्हणजे अहंकाराशिवाय आणि खऱ्या भक्तिभावाने कथा सांगतो, तेव्हा असं मानलं जातं की त्याच्या मुखातून प्रत्यक्ष भगवंतच बोलत आहेत. त्याची ती शुद्धता, तो प्रामाणिकपणा श्रोत्यांवर थेट परिणाम करतो.
म्हणजे वक्त्याची पात्रता पण तितकीच महत्वाची आहे. याचा अर्थ खरी भागवत कथा ही केवळ शब्दांची जुळवाजुळव नाही.
निश्चितच नाही.
ती केवळ एक लेक्चर किंवा प्रवचन नाहीये. खरी भागवत कथा हा एक सत्संग असतो. सत्संग म्हणजे जिथे सत म्हणजे सत्य आणि संग म्हणजे सहवास एकत्र येतात. ही एक प्रकारची ऊर्जेची देवाणघेवाण आहे, एनर्जी एक्सचेंज. म्हणूनच श्रवणम म्हणजे ऐकणे याला भक्तीच्या 9 प्रकारांमध्ये पहिलं आणि सर्वश्रेष्ठ मानलंय.
अच्छा, म्हणूनच श्रवणावर इतका भर आहे.
हो, कारण योग्य व्यक्तीकडून, योग्य वातावरणात आणि योग्य भावनेने ऐकलं तरच त्याचा खरा परिणाम होतो.
तुम्ही आता नवधा भक्तीचा उल्लेख केलात. एक रंजक मुद्दा असा आहे की कथा ऐकताना नकळतपणे हे भक्तीचे 9 टप्पे पूर्ण होतात, असं काही नोट्समध्ये म्हटलंय. हे कसं घडतं?
होय, ही भागवत कथेची एक मोठी खासियत आहे. ती ऐकणाऱ्याला नकळतपणे आपोआपच नवधा भक्तीच्या मार्गावर घेऊन जाते. नवधा भक्ती म्हणजे भक्तीचे 9 प्रकार किंवा टप्पे.
ते 9 प्रकार कोणते, थोडक्यात सांगाल का?
हो, ते आहेत. पहिला अर्थातच श्रवणम, म्हणजे देवाच्या लीला आणि गुणांबद्दल ऐकणे, जे कथेचा मूळ आधारच आहे.
बरोबर.
दुसरं कीर्तनम, त्याचं गुणगान करणं. कथेमध्ये अनेक स्तुती, भजनं येतात, श्रोतेही त्यात सामील होतात. तिसरा स्मरणम, त्याचं सतत स्मरण करणं. कथा ऐकताना मन साहजिकच भगवंताच्या रूपात आणि लीलांमध्ये गुंतून राहतं. चौथा पादसेवनम, त्याच्या चरणांशी सेवा करणं. कथेतील सेवाभावाच्या गोष्टी ऐकून तसा भाव मनात येतो. पाचवा अर्चनम, त्याची पूजा करणं. कथेतील पूजेचं वर्णन ऐकून पूजेची इच्छा निर्माण होते. सहावा वंदनम, त्याला विनम्रपणे प्रार्थना करणं. कथेतील प्रार्थनेचे प्रसंग थेट हृदयाला भिडतात. सातवा दास्यम, त्याचा दास बनणं. हनुमानासारख्या दास्य भक्तीच्या कथा ऐकून प्रेरणा मिळते. आठवा सख्यम, त्याला मित्र मानणं. अर्जुनासारख्या सख्य भक्तीच्या कथा ऐकून मैत्रीभाव जागृत होतो. आणि नववा आत्मनिवेदनम, म्हणजे स्वतःला पूर्णपणे समर्पित करणं. कथेच्या शेवटी अनेकदा शरणागतीचा भाव निर्माण होतो.
पण केवळ ऐकण्यामध्ये इतकी शक्ती कशी काय असू शकते? या श्रवण शक्तीचं म्हणजे श्रावण शक्तीचं महत्त्व इतकं जास्त का दिलं गेलंय?
भक्ती मार्गामध्ये कान हे बदलाचे, परिवर्तनाचे मुख्य प्रवेशद्वार मानले जातात.
गेटवे.
अच्छा, कान.
हो. जेव्हा दिव्य ध्वनी म्हणजे हरिकथा कानांवाटे आपल्या आत जाते, तेव्हा ती अनेक सूक्ष्म पातळ्यांवर काम करते. जणू काही ती एक स्पिरिच्युअल सॉफ्टवेअर अपडेट करते आपल्या आत.
कोणत्या पातळ्यांवर काम करते ती?
पहिलं म्हणजे ती आपल्या मनात खोलवर रुजलेले जे कर्मांचे संस्कार आहेत, म्हणजे आपल्या सवयी, विचारांच्या पद्धती, भावना व्यक्त करण्याचे जे पॅटर्न्स आहेत, त्यांना हळूहळू निष्प्रभ करते, त्यांची पकड सैल करते.
दुसरं, ती आपल्यातलं सत्वगुण वाढवते. सत्व म्हणजे शुद्धता, स्पष्टता, शांती. त्यामुळे मन शांत आणि ग्रहणशील होतं. तिसरं, ती हृदयाला भक्तीसाठी मोकळं करते, अधिक संवेदनशील बनवते.
आणि चौथं, तिची मर्यादित ओळख आपण धरून बसलेलो असतो ती विरघळवायला मदत करते. कथेतील त्या विराट विश्वापुढे, भगवंताच्या लीलांपुढे आपला अहंकार अगदीच क्षुल्लक वाटू लागतो.
म्हणूनच कदाचित असं म्हणतात की कथेत भक्तीने आलेला एक अश्रूसुद्धा अनेक जन्मांची पापं किंवा बंधनं धुवून टाकतो. हा भावनिक प्रतिसाद याच प्रक्रियेचा भाग आहे का?
अगदी तसंच आहे. तो अश्रू म्हणजे केवळ भावुकता नाहीये, ते अंतःकरणाचं शुद्धीकरण आणि अहंकाराचं विरघळणं याचं प्रतीक आहे. ती एक कथार्सिस आहे, एक विरेचन प्रक्रिया जी आध्यात्मिक वाढीसाठी खूप आवश्यक असते.
जर ऐकण्याला इतकं महत्त्व आहे, तर मग ही कथा ऐकण्याची योग्य पद्धत काय सांगितली आहे? काही विशिष्ट दृष्टिकोन हवा, काही तयारी करायला हवी, असं काही सूचित होतं का या साहित्यातून?
हो, निश्चितच. याचं स्वरूप बघता कथा ऐकण्यासाठी एक विशिष्ट मानसिक आणि भावनिक तयारी गरजेची आहे असं सांगितलं जातं. पहिला सल्ला असा दिला जातो की यात्रेकरूसारखे तयार व्हा, फक्त प्रेक्षकांसारखे नाही.
यात्रेकरूसारखे म्हणजे?
म्हणजे केवळ बघ्याची भूमिका घेऊ नका. उत्सुकतेने, श्रद्धेने आणि आपल्यात काहीतरी बदल घडेल या अपेक्षेने सामील व्हा. हा एक प्रवास आहे असं समजा.
अच्छा, आणखी काय महत्वाचं मानले?
शरीर आणि मन शुद्ध ठेवायचा सल्ला दिला जातो. कथा ऐकण्याच्या काळात शक्यतो राग, लोभ, मत्सर, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणं, निंदा करणं अशा नकारात्मक गोष्टी टाळाव्यात. ऐकण्याचा हेतू स्पष्ट असावा. फक्त मनोरंजन किंवा वेळ घालवणं नाही, तर आध्यात्मिक जागृतीसाठी ऐकायचं आहे ही भावना असावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे उपस्थित राहावं, फुली प्रेझेंट.
म्हणजे एकाग्रता.
हो, एकाग्रता आणि जागरूकता, माइंडफुलनेस. कारण कथा ही केवळ माहिती नाहीये, ती एक ऊर्जा आहे, एक ट्रान्समिशन आहे. ते ग्रहण करण्यासाठी आपलं तिथे असणं महत्वाचं आहे.
नामजपाबद्दल काही उल्लेख आहे का?
हो, अनेक ठिकाणी असं सुचवलं आहे की कथा ऐकताना मनातल्या मनात नामजप चालू ठेवावा. हरे कृष्ण म्हणा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा किंवा आपल्या गुरूंनी दिलेला मंत्र असेल तर तो.
त्याने काय होतं?
त्याने मन स्थिर राहतं आणि कथेतील जी दिव्य स्पंदनं आहेत, व्हायब्रेशन्स, ती ग्रहण करणं सोपं जातं. आणि शेवटचा पण महत्वाचा मुद्दा, हृदयाने ग्रहण करा. बुद्धीने विश्लेषण करत बसण्यापेक्षा त्या लीला, त्या भावना अनुभवण्याचा प्रयत्न करा. जणू काही ते आपल्या सोबतच घडतंय.
आणि इतक्या श्रद्धेने, इतक्या तयारीने ऐकल्यावर या श्रवणाचा फळ काय मिळतं, काय परिणाम होतात असं सांगितलं आहे या साहित्यात?
शास्त्र याबद्दल खूपच स्पष्ट आहेत.
एक प्रसिद्ध श्लोक आहे जो सांगतो, जो श्रद्धेने ऐकतो त्याच्या हृदयाच्या सगळ्या ग्रंथी म्हणजे अज्ञान, अहंकार, संशय यांच्या ज्या गाठी आहेत त्या तुटून जातात. त्याच्या मनातल्या सगळ्या शंका नष्ट होतात आणि त्याची सगळी कर्मफळं म्हणजे संचित कर्म भगवंतावरील प्रेमाच्या अग्नीत जळून जातात. थोडक्यात सांगायचं तर तो कर्मांच्या बंधनातून मुक्त होतो आणि त्याला आत्मज्ञान आणि भगवत प्रेम मिळतं.
हे झालं ऐकणाऱ्याला मिळणारं वैयक्तिक आध्यात्मिक फळ. पण काही ठिकाणी कथेचा प्रभाव यापेक्षाही व्यापक असल्याचं म्हटलं आहे.
बरोबर आहे. असंही वर्णन सापडतं की जो भक्त श्रद्धेने कथा ऐकतो त्याच्या ऐकण्याने केवळ त्यालाच फायदा होत नाही, तर त्याच्या पूर्वजांनाही सद्गती मिळते.
अरे वा!
जिथे भागवत कथा होते ती भूमी पवित्र होते. इतकंच नाही तर त्या कथेचा ध्वनी जिथपर्यंत पोचतो तिथली हवासुद्धा शुद्ध आणि धन्य होते असं मानलं जातं.
म्हणजे याचा प्रभाव वैयक्तिक नाही तर सामूहिक आणि अगदी वातावरणीय पातळीवरही असतो असं म्हणायचंय.
हो, तसंच या साहित्याचं म्हणणं आहे.
तर या सगळ्या चर्चेचा आणि आपण पाहिलेल्या साहित्याचा जर सार काढायचा झाला तर भागवत कथा म्हणजे केवळ काही जुन्या गोष्टी सांगणं किंवा ऐकणं नाही.
नाही, अजिबात नाही. ते ध्वनीच्या माध्यमातून परमात्म्याचं स्मरण करण्याची एक जिवंत प्रक्रिया आहे. शब्द हे फक्त माध्यम आहेत, त्यांच्यातून जी चेतना वाहते ती महत्वाची आहे. जेव्हा शुद्ध हृदयाने आणि श्रद्धेने कृष्णाची लीला ऐकली जाते तेव्हा असं म्हणतात की ती व्यक्ती भगवंताशी जोडली जाते, तो तिच्या स्मरणात येतो.
आणि मग त्यातून काय साधतं?
श्रोता त्या परमात्म्याच्या स्मरणात इतका रमून जातो की त्याचं वेगळं अस्तित्वच उरत नाही. ते स्मरणच त्याची ओळख बनते आणि हे स्मरणच त्याला मुक्ती मिळवून देतं. जसं म्हणतात ना, listener becomes the remembered and remembrance becomes liberation. ऐकणाराच स्मरणाचा विषय बनतो आणि ते स्मरणच मुक्ती ठरते.
खरंय.
ही एक गूढ पण अत्यंत प्रभावी अशी आध्यात्मिक किमया आहे.
खरंच, आज आपण या साहित्याच्या आधारे भागवत कथेच्या एका अद्भुत आणि खूप खोल जगात डोकावलो. श्रवणभक्तीचं सामर्थ्य आणि कथेची ही परिवर्तन घडवणारी शक्ती खरोखरच थक्क करणारी आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय जो या सगळ्या मंथनातून पुढे आला. राजा परीक्षिताने त्याचे शेवटचे 7 दिवस मृत्यू अगदी समोर असताना पूर्णपणे भगवंताच्या स्मरणात, कथा ऐकण्यात घालवले. यातून प्रेरणा घेऊन आपण आपल्या आयुष्यातले जे अत्यंत महत्वाचे किंवा आव्हानात्मक क्षण असतात, मग ती कामाची मोठी डेडलाईन असेल, परीक्षेचा काळ असेल किंवा एखादी मोठी जबाबदारी असेल, तेवढ्याच एकाग्रतेने, तेवढ्याच समर्पणाने एका उच्च हेतूसाठी किंवा एका खोल ध्यानासाठी समर्पित करू शकतो का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
त्या प्राचीन कथेच्या रचनेतून आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात फोकस आणि डेडिकेशनसाठी काही शिकण्यासारखं आहे का?
नक्कीच, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आजच्या या चर्चेतून मिळालेले हे विचार जर आपल्याला महत्त्वाचे वाटले असतील तर इतरांनाही याचा लाभ घेता यावा यासाठी हे ज्ञान नक्की शेअर करा.
हो, आणि या विषयावर आपले काही विचार असतील, काही अनुभव असतील किंवा प्रश्न असतील, तर ते कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. आम्हाला त्यावर चर्चा करायला नक्की आवडेल. भेटूया पुढच्या वेळी आणखी एका विषयाच्या सखोल उहापोहासह Sanatan Shastraमध्ये.